दिलं बाप मी वाढून काहीतरी केलं तर बेसन का काय हा दिलं वाढून त्याला भाकर दिली आणि बेसन दिलं. हा आणि ते ते इकडून ते इथं बसला आणि मी इकडून बसले. एवढा मोठा साप जवा झपकन त्याच्या ताटाजवळ लगे वरून लिंबाच्या झाडावर रपकन. मग अरे बाबा अरे साप पाय म्हणे केवढा. आता काय करा म्हणलं, अरे बाबा कुठं कुठून आला त्याच्या ताटाजवळ, भाकर खायचे का तुला? आ उठ ना म्हणे बाई तिथून. आणि मग आता काय करू रे म्हणलं आता याला. अय आप्पा ए काका ए दादा, ह्या बायले मोठा साप आला का? अय बाई तुला माहिती आहे आम्ही दीक्षा घेतली, आम्ही मारित नाही ना. याला विचारलं त्याला विचारलं कोणीच मारलं. राजा म्हणे बाबा मा बापाच लागणार तूच मार. गेले बाप बाहेर तसाच बसला तिथं. बाहेर गेले आणि एक भितडीची इटकर काढली उकळू उकळू आणि त्या इटकरीनं मारला. लय साप मारले लय लगे.
मग काय झालं?
हा
मग काय झालं?
काय झालं का आता समजलं का मुख्य जनावराचा जीव घेतलाय म्हणून सगळं पनवती लागलं मला.
हां. आणि आंघोळ करताना काय निघलं होतं? कुठे शिकवता?
अहो, आंघोळ करताना इकून एक बसला इकून एक बसलाय.
दोन्ही कोण दोन साप बसले तर.
तर मी म्हणलं मला वाटलं यांचं काय दुश्मन आहे काय कोणी मागच काऊन येतेच माया. मी वाटायला चालले ना एकटी असले का ते निघलाच पाहिजे माया पुढं निघायचा बिल्ला देवाने. अरे बाबा तू कुठं होता, नळा नाही दिसला काय नाही, तू कस काय आला माया माग? मी त्यालाच बोलत चालते. एकदा तर दहा पंधरा माणसं जमा केली त्या अक्कानी.
हां.
मग मटणाची भाजी चाललेली मी टोपल्यात आणि भाकरी. हा आणि मग मी म्हणलं अक्काला म्हणलं म्हणलं मी आज बाजार आहे म्हणलं तर म्हाताऱ्याला लय भूक लागल.
हां.
ज्वारी सोंगणं चालली होती उन्हाळ्यामध्ये याच्या होळीच्या महिन्यामध्ये.
हां. हां.
तर मग चालले बाय हळूहळू तर खडखड खडखड वाजते पाठीमागं.
हां.
तर मला काय वाटलं एखादा म्हणलं मला लय बोलायची सवय, नक्की एखाद्या माणसाला नजर ठेवली का कोण नाही माझ्यावर, खडखड काय वाजत दिसत काऊन नाही.
हां. हं. हं.
आणि मग ते त्या मटणाचा वास आला त्याला कुंकून ते आला, ते देवालाच माहीत कुंकून आला.
सापाला मटणाचा वास आला.
अहो कोड्यात चाललेलं होतं डेचकी भरून.
हां.
हा आणि भाकरी आणि म्हाताऱ्याला लवकर घाई घाई चालले होते. मला म्हाताऱ्याला उशीर झाला का मला त्या ज्वारीच्या ताटाखालीच मारीन म्हातारा, म्हणून घाई घाई चालले होते.
<laughs>
आणि ते खडखड खडखड वाजत आहे. म्हणलं कोणीतरी मा मागं आलंय आणि ते नक्की माझ्या आवाजानं लपूर आले. आणि ज्वारी अशी ज्वारी दाट नुसता पाऊल टाकायला रस्ता होता, इकून बी इकून बी चालले.
हां. अरे बापरे!
तर मग मी उभा राहिले का ते आवाज थांबायचा त्याचा.
हां.
बाई मा पाठीमागं कोणी दिसत नाही. आणि मग मी चालल्यावरच कसा आवाज येतोय खडखड खडखड ते ज्वारी ते पानं पडत
हां. पण मग तुमचे पण पाय वाजू शकत असतील?
नाही ना. मी तर मग माझ्या पुढं वाजते ना पाठीमाग कसे वाजते भूतावानी.
मग नंतर काय झालं, म्हणलं लयच वाजू राहिलेत. मग मी काय केलं, जागीच उभी राहिले, माझ्या पायापाशी आला तो.
हां. बापरे!
हा, आणि मग नंतर काय झालं, मला केवढा होता, अहो दहा बारा फुट असेल, आणि जणू काय आंघोळ घातली त्याला एवढा चमकत होता, लाल जरद लाल कलरचा होता.
केवढा होता? हां. कशा कलर? बाप्पो!
आणि असा ओम होता त्याचा इथं गळ्यापाशी, तीन लखिरी होत्या आणि माथ्यावर ओम होता. तर मला असं कळतच नव्हतं का साप चावला आणि माणूस मरत आहे, म्हणून मी घाबरलीच नाही.
हां.
पहिलं मग हे पायाला टच झाला ते, तर मग मी म्हणलं काय गुतू राहिले पण पाया.
हां.
तर मी काय केलं, ते टोपलं आहे ना, आता भाजी जे सांडली तर मग बाप म्हणला असता साप चावला असता तुला तर मेली असती तर पत्कारली असती, पण तो भाजी काढून सांडली, भाजी नाही सांडू म्हणून असं दाबून धरलं टोपलं आणि असं खाली पाहते वाकून असं धरून टोपलं असं वर धरलं हाताने आणि मग खाली पाहते.
हं. <laughs> हां.
आणि मग जागेच बसले ना, कुठं पाय ओढतोय मग ते बसला माझ्या बाजूला.
हां. बाई!
आणि मग काय म्हणते त्याला, अरे म्हणलं बाबा तो मग काय दुश्मनी आहे.
हां. सापाला बोलतात.
हा, आणि ज्वारीत काळं कुत्रं नाही ते मीच, आणि इकडं अक्का त्या हुरडा खात्यात दुसऱ्या ज्वारीत.
बाई! हां.
म्हणे अशी कोणाला बोलते, आज शनिवार आहे, हिला लई बोलायची सवय. म्हणलं लोकांना नक्की एखादा बाजारातून एखादा बाबा हिच्या मागं लागला म्हणे, कोणाला बोलती म्हणे, ज्वारी लोक आल्या का काय सांग.
हां. हां.
त्या पाटलाच्या पोरानं शिट्ट्या मारल्या आणि घेतल्या ना पोरं बोलून आणि काठ्या बोलून घेतल्या त्या माणूस आहे म्हणून त्याला मारायला.
हां. बाई! अरे बापरे!
आणि मग म्या म्हणलं अरे बाबा काय दुश्मन आहे तो मग मग बाप मला मारूनच टाकीन म्हणलं, त्याला कधी टायमावर भाकर नाही भेटली तर.
<chuckles>
आणि तू काहून आलास आणि कुठून आलास म्हणलं, आणि लपवतो काहून म्हणलं. मग मला मग मला पाहू पाहू खडखड करतोस आणि मी थांबले का तू थांबतो, कारण काय आता तू सांग, तू हे मुक्क जनावर म्हणलं आणि मी हे माणूस, आता तू काय बोलतोस तर ना तुला कळा ना, आणि मी काय बोलते तर तुला कळा ना, आणि तू काय म्हणतोस तर मला कळा ना, तू मुक्का आणि मी मुक्का.
हां. हां. हां.
आता मी जरी बोलते पण तुला काय बोलता येत नाही, तू काय म्हणशील मला, आणि मला का तुझ्या मनातलं काय समजणार, मी बोलते त्याला.
हां. हां. हां.
अक्का म्हणते बाई आता ही कोणलाच बोलती बाई.
हां.
अहो मग म्हणते हळूस मला म्हणते असे तू कोणला बोलतीस, अहो मला हे साप मला येऊच द्यायला तिकडं.
हां.
ती म्हणते अरे बापन साप आणि कुठे आणि भाऊ आहे का आणि केवढा
<laughs>
हा. आणि मग म्हणे मग काका म्हणतो म्हणे कोणाला बोलतीस मला, कोण नाही म्हणलं तर काका ते साप मला येऊच द्यायना म्हणलं.
बाई!
हा टोपल्यामध्ये मटणाची भाजी, त्या भाजीमुळं आलाय का काय माहिती म्हणलं, माझ्या पायाहून गेलाय म्हणलं आणि पुढे येऊन थांबलाय. अहो आता मी चालले, एवढा चलाक होता ना तर बघ असं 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 मी चालले ना तुला लगे इकून जायचा आणि इथं इथं जाऊन थांबायचा.
हां.
हा, आणि मी इथं जाऊन थांबल्यावर मला असं असं करायचं.
बाई!
हा आता काय म्हणलं आता काय करू मी, आणि मग मी काय करायचं जागीच बसायचे, जागीच बसला का तर आपण बसायचं असं मला असं असं करीत जीभ दाखीत. अरे म्हणलं काय आहे बाबा सांग ना, काय दुश्मनी तू माई, अरे तुला मारून टाकते रे, कोणी पाहिलं तर जाय रे, त्या पाय पडते रे, कशाचं जातोय. आणि त्याला करते भुसक अरे जाय ना, कोणी येईन तर मारीन ना तुला, असं म्हणते. फेकी ते माती त्याच्यावर, पण तो काही गेला नाही. मग त्याच्यानंतर आले ना हो ते सगळेजण, चार जण रफाड ते रफाड हे एवढ्याला काठ्या घेऊन.
मग? अ, मग? बाई.
म्हणे कुठे? म्हणले हे माझ्या पुढंच आहे.
हं.
अरे अरे ते आलेत रे, जाय रे, अरे ते आलेत रे, जाय रे दादा, मी माफी मागते रे, काय चुकलं असेल तर निघ रे. कशाचा दादा जातोय, दादा खुटाला खुट तिथंच बसला.
<laughs> बाई.
आणि मग ते म्हणे बाई अहो सापाचा काय लाड आहे. म्हणलं काका त्याने मला काय नाही केलं, माझ्या पायावर चढला तरी काय नाही केलं, आणि काय माहिती कुठून माझ्या संग आला, मारू नका ना. म्हणलं काय केलं त्यानं? म्हणे बाई रात्रीचा आम्हाला माला बिलाला गव्हाला याला पाणी भरावं लागते ना, आमचा पाय पडला तर तुला असं म्हणे प्रेम त्याच्यावर, आम्हाला नाही म्हणे. अहो याने धपा धपाच काठ्या घातल्या ना हो त्याच्यावर.
मा.
अरे तुला म्हणले होते ना रे, जाय रे दादा, तू काहून नाही गेला रे, कशाला मेला असता रे, सोमवारच होता. अहो ये ना गपागप मारलं हो त्याला धपा धपा काठ्या टाकून.
अरे बापरे!
आणि अशी रडले मी जसं काही एखादा माणूस मेलं, एवढे रडते ते सापाला धर धरू. आणि म्हणे सोम सोमवारी मेला म्हणे, ते एक काम कर, तर त्याच्या तोंडामध्ये एक रुपया टाक म्हणे, काड्या जमा कर आणि त्या काट्या काड्यावर टाकून त्याला पेटून दे म्हणे.
अरे बापरे!
मग सगळे बांध धुंडले आणि त्या बांधावून काड्या काट्या कुट्या जमा केल्या माय, त्याच्यात एक रुपया टाकला आणि उलटा करून पाहिला का याचा इसारी दात कोणचा असतोय.
बाई.
एवढं माहीत राहतंय की साप चावल्यानं माणूस मरते, पण ते टाळूवरचा कोणचा दात आहे ना त्याचा तो पाहायचा होता मला. मग त्याला उलट केलं माझ्या पुरं ढवळं पटक.
हं.
हा आता मग त्याच्या माथ्यावर इथं असा आकडा होता असा, आणि त्याच्या तोंडात बोट घालून पाहते,
बाप! तोंडात बोट घातलंय तुम्ही?
तोंडात बोट सगळं भरलं होतं रक्तानं, तोंडात बोट असं तोंड फाकेलं, तोंडात बोट घातलं आणि मग पाहते याला दात खरंच असतात का.
अरे बापू!
तर मला असं असं सुईवाने टोचल्यावाने झालं, एवढी धार होती दाताला त्याच्या.
हो. अरे बापरे! तुमच्यात एवढी हिंमत आहे त्याच्या तोंडात बोट घालून.
हा आणि मग नक्की आठ दिवस रडत होते ते, वाकडा झाला ना बरोबर, जळायला नव्हता ना, वा आखाडा तर पुरा जळा.
मा.
तर आता आता गावाला गेलते ना तर त्या जागेवर गेले का ध्यान येते, तिथं जाऊन नाक रगडून माफी मागून येते.
हं.
अरे दादा दिसणार रे मला आता, जाऊ मी पळत होते तुला पाहून, लपत होते तर तवा तू माझ्या पुढं येत होता, आणि आता मी तुझ्यासाठी तुला पायासाठी तरसत येत, आता पाहून रुसाला माझ्या एकदा तरी माझ्यासमोर येईना आता असं म्हणते.
मा. हं. असं सापाला म्हणतात माझ्यासमोर एकदा तरी.
हा हा एकदा तरी, पण जसा मला पहिल्यानं माझ्या मागं हिंडत होताच ना तसाही इतकुल इतकुल नको बाबा किड्यावाले, ते नाही आवडत मला.
मग केवढा पाहिजे?
येस येसीन तर लगे मोठा भारी, मग तुला मी मनातलं बोलते काय बोलायचं तर, असं म्हणते, पण ते येतच नाही.
बापो! बाई.
पाच वर्ष बिगर चपलाच राहिले मी, मला दिसावं म्हणून तशा दर्शनात, पण नाहीच भेटला.
म्हणजे साप मोठा दिसावा म्हणून पाच वर्ष बिना चप्पलचं राहिलात.
हा आणि ते बी आम्हाला फक्त त्याला आणि मलाच पाहिजे, म्हणजे आमचं तिसरं कोणी आलंच नाही पाहिजे माझ्यात, आम्ही दोघंच पाहिजे.
साप आणि तुम्ही दोघंच पाहिजेत.
हा मग तिसऱ्यानं पाहिलं तर मग मारून टाकेल ना, म्हणून मला काय मनातलं बोलायचं तर मी त्याला बोलते.
बाई.
आता
मग तुमचं सापावर प्रेम आहे.
माणसावर या करून माझ्या स्वतः त्या लेकरावर नाही, माय बापावर नाही तर एवढं एवढं ते साप मला आवडतं आणि एवढं त्याच्यावर प्रेम आहे. कुठल्या जन्माचं नातं आहे त्याचं आणि माझं ते मला नाही माहीत, पण मला असं वाटतंय त्याला पाहिलं का असं गळ्यातच पडा वाटतं त्याच्यानंतर माया, पण तो गळ्यात पाडा पाडा मला लगे कायमच पाडीत. <laughs>
<laughs> बापरे!
पण काय करते आता, नशिबातच नाही ते माया. एवढी तर सगळं माझ्यासारखी कहाणी कोणाचीच नसत.
आणि हे सगळं खरं झालेलं आहे तुमच्यासोबत?
लहानपणापासून आथरुणात निघले, झोपेत निघले, वाटानं चालले संग, कुठं गेले का मागच राहते माया. काय माहिती कुठून निघत होते.
बा बापो!
तर म्हणून मला साप लय आवडते. म्हणजे आवडते म्हणजे असं वाटतंय की कधी याच्या हातानं मरण मागल मी, मला त्याच्या हातानंच मरायची माझी इच्छा आहे.
वाह!
मी काय करू, मला लय आवडतं. एखादं लहान लेकरू कसं असतंय तसं असं धरा वाटतंय त्याला, घरात पाळा वाटतंय आणि हा पाळा वाढतंय त्याला, दूध पाजा वाढतंय त्याला, त्याची सेवा करा वाटतंय त्याला.
हां. सापाला पाळावं वाटतंय.
लेकराला कसं आंघोळ घालतात टपामध्ये, तसं त्याला टपात आंघोळ घाला वाटतंय.
वाह, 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 वाह!
मग काय, मी काय करू त्याला?
काय स्वप्नात बाई तुमच्या भारी.
दुसरं काय नाही मला आवडत, कोणचं जनावर नाही आवडत, फक्त आवडतंय तर साप आवडतोय.
मांजर, कुत्रं काहीच नाही आवडत.
काहीच नाही. मांजरीची किसळी येते, कुत्र्याची येते, पण फक्त सापाची नाही येत.
हां. हां, पण सापाला सगळी दुनिया घाबरती ना.
त्याला सगळी दुनिया घाबरत घाबरत असेल, पण मी नाही घाबरत. मला लय आवडतं म्हणजे ते. आता त्याला बोलता आलं असं तर मी म्हणले असते, रे दादा मला लय प्रेम आहे रे त्यावर, पण करू तर काय करू, तू मुक्का मी मुक्की. <laughs> मी असं कोणाला सांगलं तर लोक म्हणतील पागल आहे बाया. खरंच ना लय आवडतं मला ते, काय करू दिसतच नाही.
काय माहिती काय नातं आहे आणि काय नाही.
मला नाही माहिती काय नातं आहे, पहिल्यापासूनच आवडतंय. आमच्या वावरात मी कामाला जायचे ना तर वारुळ होतं मोठं, ते मी हटकून त्या वारुळापाशी जेवण ठेवायचे, मग पाणी, तर दुपारा तरी भाकरी खायला बसलं काम करून तर तेव्हा दिसल.
दोन लाख जन्मात नागिन होत. हां. बापो! म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच साप आवडतोय.
पहिल्यापासूनच आवडतं. कधी कधी तर असं वाटतं की अंगावर आहे माया, आणि मग उठून पाहते तर काहीच नाही.
बा
म्हणजे असं लागतंय मला असं का काहीतरी आहे अंगावर पण.
हां. बाई!
हा म्हणजे काय माहीत काय कारण आहे त्याचं, ते मला नाही माहीत. महादेव लहानपणी लहानपणापासूनच आवडतो. आणि मला दुसरं काही येत नाही बनिता, नुसतं साप येतोय बनिता चिखलात, लगेच त्याचा असा पटकनच आकार येतोय, बाकी दुसरं काहीच येत नाही.
हं, हं. चिखलाचा. <laughs>
काही बनवायला गेले ना मी तर माझ्याकडून सापच बनतोय, काय माहिती दुसरं काहीच येत नाही मला.
बापो!
काय माहिती का
बघा ह्या मावशीचं खरोखर प्रेम आहे त्याच्यावर, सापावर प्रेम आहे. सांगा कोणाला काय सांगायचंय मला मला तुम म्हणजे कोणाला माहिती असेल याचा अर्थ तर मला सांगा म्हणून.
आता काय माहिती, लोक मला शेतीत नसेल येणे,
मी गपचूप व्हिडिओ बनवलेला आहे त्यांचा हा. त्यांना माहिती नाहीये. त्या सांगत होत्या म्हणून मी असा सहजच त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पण मी आता सांगितलं.
म्हणजे काय कारण असेल ते साप मला एवढा आवडतो, मग त्याचं काय मतलब काय आहे ते मलाच नाही माहिती.
मग तुम्हाला कोणी बाहेर कुठं गेलं जर तर काय सांगतात ते?
म्हणजे मी असं वाटायला जर चालले एखादा महाराज गेल्याकडे जायचं असलं समजा, तुम्हाला असं जसं काय असं वाटतंय की माझ्या संग आहे कोणतरी, हा, तर मग ते इमानदार महाराज जर खरंच असेल ना तर ते सांगतं तुम्ही एकट्याच आले का?
हा. हा. हा.
तर म्हणलं एकटे नाही आले. तर म्हणे मग कोण होतं तुमच्या संग?
हा.
म्हणलं कोण नव्हतं, साप दिसत होता मला. मग म्हणे खरं म्हणतात तुम्ही, म्हणजे जो खरा असला ते सांगतोय.
हा. अरे वा.
आणि तरी काही लोक म्हणते बोलाच घेऊन जात असताना तुम्ही <laughs> म्हणते का नाही म्हणते.
हा. <laughs>
मग काय माहिती साप मला काहून आवडतोय लहानपणापासून, काहून माझ्या पाठी राहतोय. मी नदीला कपडे धुवायला जरी गेले तर मी पाण्यात पाय टाकला का ते पळतच येत होता, कुंकून येत होता. ये पाण्यामध्ये पा एकदा पाणी काढायला गेले, बाया म्हणे जा जाय म्हणे डिचकी भरून पाणी आणा आपल्याला, कामा कामा कामातल्या बाया म्हणे लहान होते तर मला धाडायच्या.
पाण्यामध्ये येत होता. हा. हा. हा.
तर जशी मी पाणी काढायला पावरा टाकला का तो काय माहीत कुंकून यायचा, का मी इकडून पावरा टाकला का तो कंगणीमधून लग भर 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 खाली.
हा. हा.
का मला असं वाटायचं का बकेटीमध्ये बकेटीमध्ये आला का मी दोन तीन मारा तर बकेटी असंच सोडल्या पाण्यातच.
हा. आला.
तर तेव्हापासून मी हा तेव्हा मोटर नसली कधी लाईट नसती ना, मोटर चालू नसती, तर मग रस्सीनंच पाणी काढावं लागतं.
अरे बापरे, विहिरीमधून पाणी काढताना. हा. हा.
तर मी इकडून पाणी काढलं, इकडून पावरा टाकला का तिकून ते यायचा कुंकून.
साप.
हा, आणि ते त्या पाव मी इकडून बाटली टाकली आतमध्ये तर ते तिकडून आतमध्ये मुंडकं टाकून सरसर सरसर खाली उतरायचा.
बापरे.
मग मला असं वाटायचं की हे बकेटीत येणार आहे का आता आता वडतानी बकेट माझ्या जवळ आली तर मला पकडी, मला असं वाटायचं की ते मला चावायसाठीच येतोय.
बाप्पू.
पण काय माहीत काय कारण होतं. मी किती पैसे दिले ते अंगावर घेत होते त्याला, मोठ्या मोठ्या अजगर अंगावर घेतले मी.
हा.
हां, मी किती
चालन ह्यांचं काय कारण आहे तर ते प्लीज सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा.
एखादा चांगला महाराज असन हुशार, ते लय इमानदार असन तर तेच सांगल ना. तर ढोंगी असला तर म्हणसे नाही बाई. रस्त्यानं जर चालले ना मी एकटी तर मला असं वाटतंय, असा भास होतोय, इकून निघतोय का नो, इकून निघतोय का नो, अरे एकदा तरी येणार आहे माझ्यासमोर, पण नाही येत.
हं.
आता काय माहित त्याला राग आलाय का काय, लय मारले ना मग
लय मोठे साप मारलेत म्हणजे तुम्हाला म्हणजे वाटत म्हणजे एक वाटत होतं तेव्हा कळत नव्हतं.
ले पन्नास एक तर मारलेच असते. हा, म्हणजे मला कळत नव्हतं साप चावल्यानं माणूस मरत आहे, पण नंतर माझ्या समोर एका माणसाला चावला आणि ते माणूस मरता मरता वाचला, तेव्हा समजलं की साप चावल्यानं खरंच माणूस मरतो.
हं. अरे बापरे.
हा. आणि परत आता टी व्हीला याला पाहते, पिक्चर पाहते, साप कसा बदला घेतोय, तर आता कळू राहिले ते.
हं.
तर मग आठवतंय मला, तर मग मी विचार करते की तो मी तुला एवढं अर्धवट मारायचे, कधी दगडं फेकून मारायचे, कधी काय मारायचे, मग तवा काहून नाही चावलास? आज तवा चावलेला असता मला तर आज मला एवढी तकलीफ नसती आणि एवढी टेन्शनमध्ये नसते.
आज काय तकलीफ आहे तुम्हाला?
तकलीफ नाही तर काय मग आता जीवनात काय राहिले? दोन पोरी दोन ठिकाणी गेल्यावर ते साप राहील आणि मीच राहील, ते तर दिसणार नाही मला, मी एकटीच राहील. काय माहीत का त्याचा जोडा माझ्या हाताने मेलाय का देवाला माहीत आता काय ते.
ते काय सांगत नाही. सपनात येतोय माया ना, तर असं असं चावतानाच येतो, असा धरतोय मध्ये असा बसतो.
बाप्पू.
हा, म्हणजे एवढा राग आहे त्याला माझ्यावर. काय माहिती काय कारण आहे काय नाही, कोणाला बी समजत असल तर त्याने मला सांगावं याचा काय मतलब आहे.
ह्या गोष्टीचं काय आहे कारण, प्लीज मावशीला सांगा तुम्ही आणि कमेंटमध्ये प्लीज सांगा. चला भेटू अशाच काहीतरी एखाद्या व्हिडिओ बरोबर. मावशीला न विचारता व्हिडिओ काढलेला आहे, कसा वाटला तुम्हाला सांगा.